कुरवली बुद्रुक या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण बहुजन संघ सातारा संस्थापक अध्यक्ष रामचंद्र शिवाजी बाबर यांच्याकडून कुरवली बुद्रुक तालुका फलटण येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर जयंतीनिमित्त अंगणवाडी ते चौथीपर्यंतच्या मुलांना साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकराव चव्हाण यांनी उपस्थिती लावली. यावेळी सर्वप्रथम आमदार दीपकराव चव्हाण यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. याप्रसंगी फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष जयकुमार इंगळे, कुरोली बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच सो राणी हनुमंतकुमार सुळ, उपसरपंच महेश पवार, पोलीस पाटील नवनाथ शेंडे, दत्तनगर पोलीस पाटील विकास लकडे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ बनकर, सौ रंजना नलवडे, सौ सोनाली बाबर, सौ सीमा पवार, सौ रुक्मिणी माने, सौ वर्षा आढाळे, सौ कौशल्या सुळ, तसेच सार्वजनिक ग्रंथालय वाचनालय संस्थापक समाजभूषण रामचंद्र बाबर व सदस्य किसन बनकर, राजेंद्र यादव, रुपाली सकट, गुनील गवळी, धनंजय पन्हाळे, महादेव मसुगडे उपस्थित होते. समाजभूषण रामचंद्र बाबर यांनी प्रयत्न करून फलटण तालुक्यातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पहिला पुतळा कुरोली बुद्रुक या ठिकाणी बसवला आहे. या ठिकाणी फलटण तालुक्यातील नेते मंडळीसह सातारा, पुणे व सोलापूर जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन समाजभूषण रामचंद्र बाबर यांच्या कामाचे कौतुक केले आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकराव चव्हाण यांनी आज सदर कार्यक्रमात उपस्थिती राहून अण्णाभाऊंना अभिवादन केले आहे.